झटपट होणारी ही चटणी अतिशय स्वादिष्ट, खमंग आणि बहुगुणी अशी आहे. ती प्रत्येकाच्या जेवणामध्ये रोज रोज असावी. ही चटणी कशी बनवायची, त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स असतात, कोणते पदार्थ त्यामध्ये असतात, कशा पद्धतीने ही बनवायची आहे, हे सगळं आज आपण इथे बघतोय. या चटणीसाठी मुख्य तीनच पदार्थ लागतात आपल्याला. चला तर बघूयात कशी बनवायची ते. नमस्कार, मी गौरी, तुमचं सगळ्यांचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. इथे आपण 2 चमचे तीळ घेतलेत. तीळ किने निवडून छान घ्यायचेत बरं का. याबरोबर आपण जवस घेतलेलं आहे. हे अतिशय गुणकारी असतं, सगळ्यांनाच माहिती आहे. हे आपण नॉनस्टिक तव्यावर घेतलेले आहेत आणि आपल्याला आता ते बारीक गॅस ठेवून आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि जवस दोन्हीही 2-2 चमचे घेतलेत. इथे आपण बघतोय ना, इतकं छान रंग बदलतोय तीळ आणि जवसाचा. गॅसची फ्लेम बारीकच ठेवल्यामुळे अतिशय छान भाजलं जातं. आता आपल्याला इथे रंग बदललेला दिसतोय थोडा थोडासा, हे बघा. तीळ आणि जवस भाजताना इतका छान आवाज येतो, आपण त्यावरून ओळखू शकतो की छान भाजलेले आहेत आपले, भाजले जात आहेत. आणि लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता रंगावरून आणि जवस आणि तिळाच्या आवाजावरून आपण ओळखू शकतो की हे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण इथे गार करायला हे एका ताटामध्ये काढून घेतले. आता याच्यामध्ये तिसरा पदार्थ म्हणजे भाजलेले दाणे आपण आत्ता घातलेले आहेत. त्याच्यामध्ये 1 वाटी आपण दाणे याच्यामध्ये घातलेले आहेत, ते भाजलेले आहेत. आणि यात दाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे घातलेत, तसंच याच्यामध्ये लसूणही 5-6 कळ्या घातलेल्या आहेत. यामध्ये 1 चमचा आपण मीठ घातलेलं आहे. हे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. इथे तिखट 1 चमचा घातलेला आहे, तुम्ही ते देखील प्रमाण कमी जास्त घेऊ शकता, कारण लहान मुलांना जर खाणार असतील तर थोडंसं कमी घातलं तरी चालेल.
यामध्ये ना मी अर्धा चमचा साखर घातली आहे, गोडसर छान चव येते चटणीला म्हणून ती घातली आहे. आता हे सगळं आपण एकत्र करतोय. यामध्ये ना 2 चमचे javas, 2 चमचे तीळ हे घेतले आणि 1 वाटी दाणे घेतले, कारण दाण्यामुळे छान मिळून येते चटणी म्हणून दाणे घातलेत त्याच्यात आपण. यामध्ये की नाही तुम्ही खोबरंही घालू शकता, थोडंसं आवडत असेल तर तुम्हाला. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात आपण एकत्र केलेलं आहे आता अशा पद्धतीने. आता आपण हे सगळं एकत्र आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपण आता बघतोय किती सुंदर रंग आलाय आपल्या चटणीला, अतिशय छान खमंग दिसतीये, कारण छान भाजून घेतलेली आहे आपण ती चटणी, त्यामुळे खूप छान चटणी झालेली आहे. ही चटणी की नाही आपण ताटात 1 चमचा घ्यायची आणि त्याच्यामध्ये छान तेल घालायचं, कोणतंही जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, शेंगदाणा तेल किंवा सनफ्लॉवर कोणतंही तेल किंवा तूप पातळ केलेलं ते देखील छान लागतं. पोळीला लावून चटणी आणि पोळी तूप तेल घालून अशी त्याचा रोल करून लहान मुलांना खूप आवडतो. ही चटणी तुम्ही पण नक्की करून बघा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.